मांगले तालुका शिराळा जिल्हा सांगली येथील श्री सचिन तानाजी कुंभार वय 46 वर्ष यांच्यावर मुंबई येथील एल एच हिरानंदानी हॉस्पिटलमध्ये मोफत शस्त्रक्रिया करण्यात आली. शिराळा तालुक्यातील मांगले गावचे रहिवासी श्री सचिन तानाजी कुंभार यांनी आमदार डॉक्टर विनय कोरे सावकर यांची वारणानगर येथे भेट घेऊन आपली व्यथा मांडली होती. त्यानंतर मुंबई येथील हिरानंदानी हॉस्पिटलमध्ये टोटल हिप रिप्लेसमेंट ही शस्त्रक्रिया मोफत करण्यात आली. या शस्त्रक्रियेसाठी सुमारे 9,50,000 रुपये अपेक्षित खर्च येणार होता. आमदार डॉक्टर विनय कोरे सावकर यांनी एल एच हिरानंदानी हॉस्पिटलच्या डॉक्टरांशी फोनवरून चर्चा करून तातडीने ऑपरेशन करण्यास सांगितले. टोटल हिप रिप्लेसमेंट या शस्त्रक्रियेमध्ये खराब झालेले सॉकेट व मांडीच्या हाडाचे शिरबॉल हे दोन्हीही कृत्रिम इम्प्लांटचा वापर करून बदलले जातात. या शस्त्रक्रियेमुळे रुग्णाच्या जीवनमानाचा दर्जा उंचावतो, वेदना कमी होतात, हालचालीत सुलभता आणि सहजता येण्याच्या दृष्टीने ही शस्त्रक्रिया अत्यंत यशस्वी व उपयुक्त ठरत आहे, असे एल एच हिरानंदानी हॉस्पिटलचे संबंधित डॉक्टरांनी सांगितले. आज वारणानगर येथे जनसंपर्क कार्यालयात डॉक्टर विनय कोरे सावकर यांनी उत्तम आरोग्य आणि दीर्घायुष्यासाठी त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी उद्धव पाटील आप्पा, तानाजी कुंभार, पांडुरंग कुंभार, तुकाराम कुंभार, संजय बंगे, चंद्रकांत गायकवाड, सरदार पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. Hirkani News मीडियासाठी श्री किशोर गायकवाड, नवे पारगाव, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
माझे नाव सचिन तानाजी कुंभार, मुक्काम पोस्ट मांगले, तालुका शिराळा, जिल्हा सांगली. मला 2021पासून गुडघेदुखीचा त्रास होता. त्यानंतर आमची स्थानिक शिराळ्यात यादव डॉक्टर त्यांच्याकडे उपचारासाठी गेलो. त्यांच्याकडनं औषध घेतली तरी काही काही फरक पडला नाही. परत त्यानंतर कोल्हापूरच्या ॲस्टर आधारला औषधसाठी गेलो. त्यांनी सांगितलं औषधानं कमी येईल, तर त्यांच्या औषधानं काही कमी आलेलं नाही. म्हणून परत मग इथं संजय भंगे भेटले. मग त्यांनी सांगितलं आपण सावकर साहेबांच्या ह्याकडं तुमचं खुब्याचा हे ऑपरेशन फ्रीमध्ये करून देऊया. मग त्यांच्या सल्ल्यानं आम्ही मागच्या डिसेंबर 2023ला 7 डिसेंबरला पवई येथील हे हिरानंदानी हॉस्पिटलला ॲडमिट झालो. 8 डिसेंबर 2023ला ऑपरेशन झालं आणि 10 डिसेंबर 2023ला डिस्चार्ज मिळाला. आणि आज ऑपरेशननंतर 3 महिन्याने मी काठीच्या सहाय्यानं चालू शकतो आणि ऑपरेशनचा सगळं खर्च माननीय सावकर साहेबांनी केला. मी सावकर साहेबांचा आभारी आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.